कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणुकीच्या तोंडावर काय हालचाली आहेत याचा मागोवा घेण्याचा आपण काल प्रयत्न केला. आज आपण कळे जिल्हा परिषद मतदारसंघातील लढतींवर भाष्य करणार आहोत. मुळात हा मतदारसंघ 30 गावांचा मिळून बनलेला आहे, ज्याच्यामध्ये कळे, वारनूळ, माजनाळ, पुनाळ, काटेभोगाव, मल्हारपेठ, मोरेवाडी आणि सावर्डेतर्फे असंडोली ही गावं निर्णायक ठरतात. मुख्यतः कळे पंचक्रोशीतील गेल्या 2 वर्षात झालेल्या निवडणुकांमध्ये हिंदुत्वाचा फॅक्टर चालला. प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी मतं वळवण्याचा प्रयत्न केला. यातच आजच्या घडीला राहुल पाटील यांनी हातात घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतल्यानं मूळचा काँग्रेसचा मतदार त्यांच्यासोबत न जाता तो आजच्या घडीला आमदार सतेज पाटील यांच्यासोबत ते नव्यानं उभारत असलेल्या फळीच्या पथ्यावर पडणार आहे, हे स्पष्ट आहे. कारण सतेज पाटील यापूर्वी राहुल पाटलांच्यामुळं या मतदारसंघात थेट लक्ष घालत नव्हते. ते आता नवी फळी तयार करण्यासाठी या मतदारसंघात व्यक्तिगत लक्ष घालून आहेत. गेल्या काही दिवसात या मतदारसंघातील मोठ्या गटांची चाचपणी देखील त्यांनी केली असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पाटील यांचा निर्णय देखील या मतदारसंघात संभाव्य लढतीच्या निमित्तानं महत्त्वाचा ठरतो. आता उमेदवारांच्या तयारीवर बोलायचं झाल्यास कळे जिल्हा परिषद मतदारसंघातील गत लढतीत बाजी मारलेले आणि शिवसेनेतून लढलेले सर्जेराव पाटील आजच्या घडीला शिंदे सेनेतून कार्यरत आहेत. त्यांनी आपली पकड या मतदारसंघात आजही कायम ठेवली आहे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातून ते मतदारसंघाच्या टचमध्ये आहेत. ही त्यांची जमेची बाजू असली तरी याच मतदारसंघात सावकारांच्या जनसुराजला मानणाराही मोठा वर्ग आहे. पंचक्रोशीतील 4 मोठ्या पेटा वगळल्या तर मतदारसंघाच्या ग्रामीण भागात जनसुराजसोबत एकनिष्ठ असणारा असा मतदार असल्यानं या मतदारसंघातील लढत ही शिंदे सेनेकडून सर्जेराव पाटील किंवा त्यांचे चिरंजीव सुभाष पाटील यांना मिळण्याची शक्यता आहे, तर त्यांच्या विरोधात जनसुराजकडून युवराज बेलेकर यांनाही संधी मिळू शकते. हे असलं तरी सतेज पाटील यावेळी पंचायत समितीसाठी लढाईपूर्वी तह करणार की थेट लढाईसाठीच तलवार उपसणार हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यावरच ही लढत दुरंगी होणार की तिरंगी हे ठरणार आहे. एकंदरीतच या लढतीतून जिल्हा परिषदेतील नवीन उमदा खेळाडू हा कळे मतदारसंघाला मिळणार हे निश्चित.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.